नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कोल्हापुरात अजित पवार यांचे स्मारक उभारणार. कोल्हापूर महानगरपालिकेच्या पहिल्या सर्वसाधारण सभेत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. शहराच्या विकासामध्ये मोलाचे योगदान दिलेल्या स्वर्गीय अजित पवार यांच्या स्मरणार्थ शिरोली नाका परिसरात भव्य स्मारक उभारण्यास मंजुरी देण्यात आली आहे. एका वर्षाच्या आत पुतळा उभारण्याचा निर्धारही सभेत व्यक्त करण्यात आला. कोल्हापूर महानगरपालिकेची पहिली सर्वसाधारण सभा आज पार पडली. या सभेत स्वर्गीय अजित पवार यांच्या स्मारकाबाबत महत्त्वाचा ठराव मंजूर करण्यात आला. शहराच्या विकासामध्ये त्यांचे योगदान मोठे असल्याची भावना व्यक्त करत सर्व सभासदांनी एकमताने शिरोली नाका परिसरात भव्य दिव्य स्मारक उभारण्यास मंजुरी दिली. महानगरपालिकेच्या वतीने एका वर्षाच्या आत पुतळा उभारण्याची निश्चित करण्यात आली आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.